शेतकरी मित्रांनो, माझे नाव दीपक राजेंद्र घुगे, आसखेडा. मी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस छत्तीस सत्याहत्तर शहाण्णव. मी अवेना न्यूट्रीमिक्स हे प्रोडक्ट जवळजवळ चार वर्षापासून वापरते. हे टमाटा आणि डाळिंब पिकासाठी मी वापरतोय. डाळिंबाचाही प्लॉट माझा प- धरलेला आहे. आज चांगल्या स्टेजला आहे. फळाची साईज वगैरे या सर्व गोष्टी अ, चांगल्या आहेत. अ, निरोगी बाग आहे. आज तेल्या वगैरे कोणत्याही प्रकारच्या माझ्या बागेत दिसत नाही. त्याच्यानंतर मी टमाट्याला वापर असतो हे दर अ, सात दिवसांना सात लिटर सोडतोय. तर टमाट्याची जी क्वालिटी मला बाकी रासायनिक खाद्य वापरण्यापेक्षा हे वापरल्याने क्वालिटी वाढलेली आहे. परत अ, झाडावर मेंटेनन्स माझा कमी झालेला आहे आणि जी बाकी जी गो ख फालतू खर्च करतो आपण टमाट्यांना तो कमी झालेला आहे माझा. आणि अवेना ही माझ अ, आम्ही सर्व जे दहा बारा शेतकरी मित्र आहेत माझे, माझ्या वयाचे, सर्व वापरतोय आसखेड गावामध्ये. त्याच्यानंतर हे एक अ, झाडाला जी डिपेन्सी असते आपली, तिच्यामध्ये तुमची मायक्रोन्यूट्रन म्हणा किंवा कोणत्याही प्रकारची असो, ती पूर्ण भरून काढते. त्याच्यानंतर ही स्वस्त पडते, बाकी जो रासायनिक खर्च आहे त्याच्यापेक्षा स्वस्त पडते. आणि ही जवळजवळ असं नाही की एकदा कालवली आणि एकदा देऊन मोकळं होतोय आपण कमी पैशामध्ये, असा विषय नाही. हे जवळजवळ तुम्हाला पीक निघेपर्यंत कामात येते ती. आणि त्याच्यानंतर शेतीचं नुकसान नाही होत. जे आपण रासायनिक वापरून अ, शेतीची जे जीवाणू असतात ते त्याच्यावर साईड इफेक्ट या गोष्टीचा कोणताच नाही. अवेना न्यूट्रीमिक्स ही खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि मी ती जवळजवळ चार वर्षापासून वापरत आहे. तर चार वर्षापासून सर्वच गोष्टींना मी दरवर्षी टमाटा, भाजीपाला पीक अ, जास्त राहतो माझं, तर प्रत्येक पिकासाठी वापरते मी ती. तर खूप चांगले आणि अ, उत्तम रिझल्ट आहे या अवेना न्यूट्रीमिक्सचे. हे मी दरवर्षी वापरत आहे, तर माझ्यासोबत तुम्हीही वापरा, तुम्हालाही त्याचे रिझल्ट चांगले येतील आणि तुम्हीही वापरणार ही मला खात्री वाटते.